थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता ही बारी आमची. थोडा धीर घ्या रे, थोडा धीर घ्या रे, आता ही बारी आमची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची.
आजोबा, आजोबा जिंकलो.
अभिनंदन पोरा, अभिनंदन. अरे पण गेल्याच आठवड्यात तुमच्या मॅच झालत्या ना, आता कोणत्या मॅच आहे?
या आठवड्यात होते ते आमदार चषक, नाचचे खासदार चषक, पुढच्या आठवड्यात मुख्यमंत्री चषक. मज्जाच मज्जा.
आजोबा, आमदार चषकामध्ये मॅन ऑफ the match मिळाली, खासदार चषकामध्ये बेस्ट बॅट्समन पण घेऊन आलो आणि आता मुख्यमंत्री चषकात तर मॅन ऑफ the series घेणार म्हणजे घेणारच.
पोरा, मग कामावर.
MIDC आपल्या बापाई आज लुपिन तर उद्या आरती, सबन कंपनी म्हणे आपल्या आहे भरती.
थोडा धीर घ्या रे, आता ही बारी आमची. एवढी सोपी गोष्ट नाही भावा आम्हाला हरवायची. एवढी सोपी गोष्ट नाही.
अहो, पुढे जाऊ की नका. नळाला पाणी ओढले, मोटर चालू करा ना.
आयला का पाणी बघ.
टाकी ओतली ना का बंद कर.
आजोबा.
या युवराज या. काय काय झाला महाराष्ट्र दर्शन?
खूप सुंदर आजोबा, फार मज्जा आली.
काय काय बघितलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये? काय अनुभव घेतला का नाही तू?
संपूर्ण महाराष्ट्र फिरलो आजोबा. तीर्थक्षेत्र पाहिली, मंदिरी पाहिली, नद्या डोंगर शहरे पाहिली, गावोगावी गेलो आणि गावोगावी फिरलो.
आम्ही नाही फिरला पण नातू फिरून आलो. आम्ही फिरून आयला हेच म्हटलं बघ.
एवढं फिरलो आजोबा, पण आपल्या गावासारखं सुख कुठेही पाहायला नाही मिळालं. संपूर्ण महाराष्ट्र फिरलो.
संपूर्ण महाराष्ट्राची मंदिर पाहिली, खूप सुंदर आहेत. आपल्या गावातले राम मंदिर हे देखील खूप सुंदर आहे. भव्य मोठा हॉल, हॉलमध्ये एकही पिलर नाही, कितीही माणसं बसू शकता मंदिरामध्ये. मंदिरात सुंदर अशा मूर्त्या, मूर्त्याच्या मागे काचेचे नक्षीदार कामं नेत्र दिपून जातात. असं मंदिर मी कुठेही पाहिलं नाही. आजोबा, आजी, काही गावात तर अशी आहेत की त्या गावामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा नाही. मैलो मैल जाऊन पाणी आणावं लागतं.
काय सांगता, आज पण तीच परिस्थिती आहे?
हो आजी, काही ठिकाणी तर शाळा, कॉलेज हे सुद्धा नाही आहेत. बिचाऱ्या पोरांचे खूप हाल होत आहेत. त्या उलट आपलं मुरबे गाव बघा ना, सुंदर अशी मंदिरे, शाळा, कॉलेज आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी कुठेही जावं लागत नाही. सर्व सुख सोयी आपल्या गावातच आहेत.
पोरा, तू हांगता ते खरं आहे. आज आपल्या गावात सबन सुखसोयी आहेत, पण तू जे महाराष्ट्रभर बघून आलो ना, त्यापेक्षा जास्त बिकट परिस्थिती आपल्या गावाही होती. गावात शाळा कॉलेजा कटा होती आणि बीजा गावात पोरा शिकायला जाई. त्या गावांची मंदिरा बहायला जागो नाही, अवघडी बारकी होती.
पिण्याया पाण्याचं काही सांगूच नका. आम्ही जे हाल काढले ते कुणीच काढणार नाही. अवड्या दूर चालत जाऊन बावीरचा पाणी आणव्या, ते पाणी गढूळ, ते पाणी गारव्या, तेच पाणी पिव्याला वापराव्या. बावींचा पाणी पिऊन कवडी पोरं आजारी पडव्या. ते दिवस आठविले ना का अंगाचं काट उभं राहतांग. बिचाऱ्या गावांच्या बोट मालकांनी केला बघून, नाही तर कवडा झाला असता आपला.
काय काय सांगता का आजी? आपल्या गावातली बोट म्हणजे मच्छीमारांच्या जोरावर केले हे सर्व?
हा पोरा, तुझी आजी बोलता ते खरं आहे. आपल्या गावायो विकास कुणी दुसऱ्या तिसऱ्यां नाही केलो, तो आपल्या मच्छीमारांनी केलो, आपल्या वाडवडिलांनी केलो. आपल्या गावांच्या 70 बोट या तांडेल प्रमुख बागदार खलाशी त्यांच्या कष्टाई मेहनताई त्यागाई या गावचो विकास झाले. मना आठवता तो दिवस, न जात धर्म पक्ष सबन बाजूला सारून एकत्र येऊन सण साजरा करव्या.
दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीना आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली. दर्यावरी आमची डोले होरी, घेऊन माशाच्या डोलीना आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली.
आई मातेचा.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. आई तुला नावाचं काय काय बोलू गो, आई तुला नावाचं काय काय बोलू.
या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे, या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे, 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 माझा मालक यो भेटे, माझा मालक माझा मालक यो भेटे, माझा मालक यो भेटे, या या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे, या या जेजुरी वाटे माझा खंडोबा भेटे.
1960 ते 62 सालापर्यंत आपल्या गावात शाळा कॉलेज नसल्याने शिक्षण घेण्यासाठी गावातल्या मुलांना अतोनात हाल सहन करावे लागत होते. परगावी जाऊन त्यांना शिक्षण घ्यावे लागत होते.
देवा देवा, शिक्षणाची काय हाल चालेल पोरांचं बघितलं का? कृष्णा पांडुरंग काय बिकट परिस्थिती आली आपल्या गावात. आणि गाव आहे आपल्या गावाया.
काशीनाथ, तुला जरी काळजी वाटतंय पोरांची, तरी माना न कृष्णाला रातभर ही चिंता सतावीत आहे. विजय गावात शालीन दारव्या न तो होडीचा प्रवास करून जायला लागतोय. नाही त्या होडीला मशीन न शिड्या होड्या कवडी जरी त्या उडल्या. शिक्षणासाठी पोरांना जीव मुठी घेऊन जावं लागतंय.
जीवघेणा प्रवास थांबला पाहिजे. चांगलं शिक्षण पोरांना घेता यायला पाहिजे. यासाठी गावांची पोरं गावानच शिकली पाहिजे. अरे काहीतरी करू चला.
अरे काहीतरी करू चला की गावान शाळा बांधू चला. गावान शाळा आले तर पोरांना शिक्षणाची ओढ लागेल. काय पण होऊन दे, गावान शाळा बांधव्या म्हणजे बांधव्यास.
मोठी शाळा बांधव्यात जागा पण तेवढीच लागेल हा.
शाळा बांधवायची जागा पाहिजे, येता पुण्य काम आहे. तुम्ही हे करा, माझ्या जागरतीच शाळा बांधा.
ऐशा चांगल्या कामाची जागा नाही दिली तर काय उपयोग जागा यो.
गावाया भल्यासाठी विनामूल्य जागा दिली. गावाचा सबनावून दानशूर तुम्ही आहात.
हे पांडुरंग दादा, कृष्णा दादा, काशीनाथ दादा, तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही जे करतील ना ते आपल्या गावाया भलाटीच करतील.
आपल्या गावांच्या पोरांच्या भविष्या प्रश्न आहे, त्यासाठी अजून काय लागते ते हांगा.
तुमच्या हरक्या देव माणसाया आधारा या मुरब्या गावाला.
गावान शाळा आली तर पोरं चांगले शिक्षण घेतील, चांगले कामाला लागतील, आपल्याच गावाचे नाव लौकिक करतील. केवढी आनंदायी गोष्ट आहे.
चांगली शिकली सावरली पोरात गावाया काय पलटोवे वेळ लागणार हा.
तर मग जाग्या प्रश्न मिटला, रेला तो मान्यता मिळव्या.
मुंबईला महापौर बाबासाहेब वर्लीकर हाय, त्या पायी जाऊ, तो करीन आपल्याला मदत.
शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी याकनी पण जाऊ, मान्यता घेऊ. चला एकजुटीने लागू कामाला. कवडा काय झाला तरी आपल्या गावात शाळा आणव्या म्हणजे आणव्याच.
कृष्णा, काशीनाथ, उद्या जाऊ मुंबईला.
हा पांडुरंग, उद्याच जाऊ, लागू जोरदार कामाला.
1965 साली आपल्या गावात सेवाश्रम माध्यमिक शाळा बांधण्यात आली. या कामासाठी अथक प्रयत्न करणारे कैलासवासी कृष्णा चिंचू चौधरी, कैलासवासी पांडुरंग दादू तरे, कैलासवासी काशीनाथ पांडुरंग पाटील व 13 दानशूर गावकऱ्यांनी शाळेची इमारत बांधण्यासाठी विनामूल्य आपल्या जमिनीत दान दिल्या. शिक्षणाचा तिढा सुटतो न सुटतो तोच गावात मोठं संकट आलं, ते म्हणजे पिण्याच्या पाण्याचे. गावात 15 ते 16 विहिरी होत्या, मात्र उन्हाळ्यात ते आटत होत्या व पाणी खराब व्हायचे. ते पाणी पिऊन गावातले लोकही आजारी पडत होते.
गंगाबाई, हो गंगाबाई, पाणी आणवे चालू येत का? हा चल. तो गंगाबाईचा पोर बरा आहे का? हा बरा आहे तो. शेती डॉक्टर जून हांगटलाय, पाण्यापासून झालाय तो त्याला. त्यावर तो डॉक्टर जून हांगटलाय, पाणी उकलून न घालून पिवे. ये गंगे ये, बरं झालं तू आता आली. तू सांग या कावेरीला, ऐला मायाच दमान होता ना? हा, तुया खायला दमान होता. अंगाईला काय गरज होती माया दमान उडून देवे? तर त्याची बाई कशी बी तू कवावे तो तुझी वाट बघित रे खया. आम्ही मोठी साहेबीन कैची ती बेली. आम्हाला जास्त उच्चार नको करू, तू हेंड्याला पिलगाटून टाकीन. मला काय तू मोली काय समजले का हे? मोली मोली गाय नाही तू, म्हैस आहे म्हैस. ओट्यार पटकन घालून घेताय न खा खा खातीच रेताय. न बिचारा नवरा मोपिंशन घरात दमून आला का त्याला काम करायला लावी तो म्हैस कैची ती. मला काही सांगताय मेली खायची ती. कुक मारीन तो उडत जाण. ही चाललाय हुकत न नवरा चाललाय फुकट. ओय, न माया नवऱ्याला काही बोलले नाही.
काय करीन तू?
हेंडू पिलीन. हो गंगाबाई, तू खोटा बोलली, तू हारकीच आहे. तुमच्या दोघांचे मनी माना घेऊ नका, नाही तर दोघांचे हेंड पिलीन. माना माना माई सांगताय, माना माना फुकेर उडवीत आहे. चल चल घरात चल, तू तुला दाखवीत आहे. हा चल चल, तुला घाबरले का मी?
रामा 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 रामा, काय बायक्यात का कायात ये, एकमेकांचा जीव घेतीन जीव. पाणी भरवे येतान का मारामारी करवे येतान.
तुक्या तुझी बायको माझ्या बायकोला म्हैस बोलली. ही काही वाईट न बोलली, बरोबर बोलली. आमची घरची खाऊन खाऊन म्हैसोच चालले.
मा बायको बोलली ते खरं आहे का? तू घराची समोर कामा करतो.
काय हंगू तुक्या तुला माय हाल. बोटिंग गेलू का हे वाटतय का स्वर्गान आलो, नगरा आलो का हे वाटतय का गोठ्यान आलो. नुसता हेन गारव्या. घरांची कपडी पण धुव्या लागतात, ती भांडी पण धुव्या लागतात, आणि घरांची म्हैस पण धुव्या लागतात.
ठके तू बायको मा बायकोला फुके उडून दे अरे बोलली, फुके उडून जा नाहीच केले. मोठं मोठं अर्ग सुरमई मासे खावडीत तरी अंगाला नाही येई.
एवढा बराबरा खावडीत तरी
किरकिर जामने खाव्याला किरकिर, काम करव्या किरकिर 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 किरकिर.
हे तुके चल कर तू बायको तुला पुवी न मागरची माना जवीन.
पाण्यावाचून त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी गावची मीटिंग घेतली.
पाण्यासाठी जे गावान हाल चालले ना ते काय माना बघवण नाही. एक तर बावी वाटत चालले, त्यामनचा पाणी पिऊन आपले पोरा आजारी पडतात. औडूशा पाण्यासाठी रोजशी रोजशी भांडण. तू सांग करव्या तरी काय करव्या?
यावर एकच उपाय आहे, गावात नलाया पाणी आणव्या.
ही कल्पना मस्त आहे, पण नलाया पाणी गावात आणव्या कहे? पाणी आणव्याटी मान्यता लागेल. एवढ्या दूरशन पाणी आणव्याटी पाईप लागतील, ते खणून पाईप टाकव्याटी मजुरी साधा पैसा लागेल त्याला.
शासन आपल्याला फक्त मान्यता देईल, त्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतीच मदत करणार नाही. जो काय करवे हाय तो आपल्याला सबनाने एकत्र येऊन करवे आहे.
गावांच्या बोट्यात ना त्या बोट्याने मिळत लक्ष्मी आपली लक्ष्मी. मी यो दर्या राजा, यो दर्या राजा आपला मायबाप आहे. त्यान आपल्याला कवाच उपाशी नाही ठेविला ना. आपल्या गावात 70 पेक्षा जास्त बोटी आहेत. त्या जोरावर आपण यो नलाया पाणी आणू शकता.
पण तुम्ही समजतान तेवढा साधा सोपा मिलन यो आपल्याला भारी पडेल.
अंगावर आलेल्या लाटांना चिरून खोलवर जावे जिद्द बाळगणार आपण कोली नवडूचा काम भारी पडेल. गावाया विकासाया कामाला जीव गेला तरी चालेल, पण गावान नलाया पाणी आणव्या म्हणजे आणव्या.
मुरबे गावच्या लोकांना साधा सुद्धा समजू नका. एकजुटीने आलं ना तर मोठी मोठी संकट पण थरथर कापतील. एवढी ताकद आहे आमच्या गावच्या एकीन.
ठरलं का मग? गावान जेवढ्या बोटी आहात तेवढ्या बोटी या एका धोरिया मावरा गावच्या विकास कामाला देव्या.
गावान नलाया पाणी आणव्या प्रश्न आहे. कोणता पण खलासी, तांडेल, भंडारी, बागदार घरा रेव्या नाही. नलाया पाणी गावान आला तर आपलीच पोरं आजारी पडणार नाही.
हिवा लावून दे नाही तर उन्हाला 12 महिने नळाला पाणी मिळीन. पाणी आला म्हणजे गावाचा विकास झाला समज.
गावान शाळा कॉलेज आल्या, त्या शाळेन पोरं शिकून सावरल्या, गावाही प्रगती झाली. नळाला पाणी गावान आला तर आपल्या गावान सुखाळे दिवस आलं समजूया.
चला बोट उडायला लागेल, लवकर लवकर चला.
हा चला, ये चला, लवकर चला, चला, हा चला चला.
बोटींनी आलू का भर पाणी, घरा रेलू भर पाणी, पाणी कपलाय भर पाणी. कवडा हाल काढलं हे बाहेर जाऊन. आता नलाया पाणी गावान आला का, नल उघडला का भर पाणी, कपडे धुव्यात ये पाणी, भांडी धुव्यात ये पाणी, ये पाणी.
पैसे धुव्यात
हात तुझ्या मायला.
ए डोले घ्या, डोले घ्या, आलती करा नको.
हो, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, न बारा जाऊन होरभर मासे हाणता.
ए दुक्या, गमत कर, गमत कर, काय करायला लागलाय तू? हा हा, काढते काढते.
दर्याचे राजे हाव.
1981 साली ज्या आतुरतेने गावकरी वाट पाहत होते तो सोन्याचा दिवस आज उजाडला होता. मच्छीमाराच्या कष्टाने मेहनतीने गावात नळाचं पाणी आलं. ते पाणी पाहून गावामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं होतं. खरोखर तो दिवस आपल्या गावासाठी सोन्याचा दिवस होता.
ओ गंगाबाई, ओ नर्मदाबाई, ओ कावेरीबाई, ओ यमुनाबाई, चला चला लवकर, आज आपल्या गावात नळाला पाणी येवे. हा, चला चला लवकर.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आयला आयला आयला, पाणी आयला, पाणी आयला.
आयला, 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 आला, आला, आला.
एकविरा माता की.